Dhamangaon railway तालुक्यातील पुरस्कृत स्मार्ट ग्राम कावली येथे माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट व पाहणी. गाव पातळीवर उल्लेखनीय कामगिरी करताना धामणगाव तालुक्यात अतिशय उत्कृष्ट काम करत पारितोषिक पटकावणारे गाव म्हणून आर आर पाटील सुंदर गाव पुरस्कृत कावली गाव असून आज रोजी माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी प्रत्यक्षात गावात स्मार्ट गाव कावली ग्रामपंचायत येथे भेटीबाबत पाहणी करून त्याबाबत दप्तर परीक्षण करत केले. याबाबत आज गावातील नागरिकांनी जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याबाबत सखोल चर्चा करून फील्ड टेस्ट किटद्वारे रासायनिक तपासणी, प्रात्यक्षिक पाणी पुरवठा बांधवांकडून तपासणी करून घेतली. तसेच ग्रामपंचायत bleaching register, O T register, F T K register, bleaching powder register, जैविक पाणी नमुने रजिस्टर येथील दप्तर तपासणी केली. पिण्याच्या स्रोत तसेच गावातील होणारा पाणी पुरवठा याबाबत पाहणी केली. तसेच इतर विभागाचा सुद्धा आढावा घेऊन पाहणी केली. यावेळी माननीय गट विकास अधिकारी योगेश वानखेडे सर, माननीय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षलजी क्षीरसागर सर यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. याकरता ग्रामपंचायत अधिकारी अश्विनी पाटोळे, विस्तार अधिकारी निलेश वाघ सर, गेडाम सर, जो जोल्ले सर, शुभम खंडेझोड, सचिन मिसाळ, गोकुळ बांबल, बी जयस्वाल, विशाल सुटे, पवन अंबुलकर, बी एम सरदार या प्रसंगी उपस्थित होते.